हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या रविवार 3 ऑगस्टच्या एपिसोडमध्ये खूप मोठा ट्विस्ट आलाय आणि हा ट्विस्ट म्हणजे ईश्वरीने चक्क अर्णवला स्वतःच्या घरातून हकलून दिलंय. ईश्वरी आपल्या बाबांचा अपमान नाही सहन करू शकली आणि तिने अर्णवचा अपमान करून त्याला घराबाहेर हकललं. मग नेमकं असं घडलं तरी काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अर्णवला मामा म्हणतो, अर्णव, ईश्वरी आणि त्या नराधमाचं लग्न ठरलंय, ईश्वरीला आपल्याला सांगावंच लागेल, काहीतरी करावंच लागेल. तर अर्णव म्हणतो, मामा मी ईश्वरीच्या घरी गेलो होतो, परंतु त्याच वेळेस ताईचा कॉल आला आणि मला परत यावं लागलं, म्हणून ईश्वरीला काहीच सांगता आलं नाही. तर मामा म्हणतो, मग पुन्हा जा, पुन्हा प्रयत्न कर, ईश्वरी समजूतदार आहे, तिला अशा पद्धतीने सांग की ती दुसऱ्या कोणालाही सांगणार नाही आणि आपली मदत करेल. अर्णवला ही गोष्ट पटते. अर्णव मामाला म्हणतो, तू एक काम कर, मी एक डिव्हाइस ऑर्डर केलंय, ते अशा जागी प्लेस कर की त्याला समजलं नाही पाहिजे. मामा हो म्हणतो. अर्णव ईश्वरीच्या घरी जायला निघतो. तर इकडे राजेश हा बाहेर येतो आणि विचार करतो, घरात अर्णव नाहीये, याचा अर्थ तो ईश्वरीला माझं सत्य सांगण्यासाठी गेला असेल. माझी बायकोसुद्धा झोपलीये, आता माझ्या होणाऱ्या बायकोला फोन करण्याची हीच योग्य वेळ आहे, असा विचार करून तो ईश्वरीला कॉल लावतो. ईश्वरी आराम करत असते. ती राकेशचा कॉल उचलते आणि विचारते, काय झालं राकेशजी? तर ईश्वरीचा आवाज हा आजारी पडल्यासारखा दिसतोय. हे ऐकून राकेश हा तिला विचारतो, ईश्वरीजी काय झालं तुम्हाला, तुमचा आवाज असा का येतोय? त्याच वेळेस ईश्वरीची आईसुद्धा तेथे येते आणि या दोघांचं बोलणं ऐकू लागते. ईश्वरी सांगते, काळजी करण्यासारखं काही नाहीये, मला थोडा बुखार आला होता, मी दवाई घेतलीये, लवकरच बरी होईल. तर राकेश तिची खूप खोटी खोटी काळजी दाखवतो आणि म्हणतो, ईश्वरीजी तुमचा आवाज असा येतोय तर मला चैनच पडत नाहीये, असं वाटतंय की तेथे यावं आणि तुमच्या उशाशी बसून राहावं. तर ईश्वरी म्हणते, राकेशजी त्याची काहीच गरज नाहीये, येथे सगळे आहेत माझी काळजी करण्यासाठी, तुम्ही येथे येऊ नका. त्यामुळे राकेशला मोठा धक्काच बसतो. तर इकडे अर्णव ईश्वरीच्या क्लाउड किचनला पोहोचतो. तेथे नम्रता असते. अर्णवला पाहून नम्रता विचारते, अर्णव सर तुम्ही येथे, तुमची आणि ईश्वरीची काही मीटिंग ठरली होती का? तुम्हाला तिला भेटायचंय का? अर्णव म्हणतो, हो मला तिलाच भेटायचंय. तर नम्रता सांगते, पण तिला बरं नाहीये, तिला बुखार आला होता, ती घरीच आराम करते. हे ऐकून अर्णवला तिची काळजी वाटते आणि अर्णव तिला भेटण्यासाठी घरी जायला निघतो. तो खूप जोरात गाडी चालवत असतो आणि त्याच वेळेस एका खड्ड्यात चिखल पाणी साचलेलं असतं आणि ईश्वरीचे बाबा हे रस्त्यावरून जात असतात. अर्णवच्या गाडीने त्यांच्या अंगावर, त्यांच्या चेहऱ्यावर हा चिखल उडतो आणि ते जोरात ओरडतात, ए नालायका. अर्णव हे ऐकतो आणि गाडी थांबवतो. हा माणूस आपल्याला नालायक म्हणाला, त्यामुळे त्याला खूप राग येतो. तो गाडीच्या खाली उतरतो आणि ईश्वरीच्या बाबांजवळ येतो.
तर इकडे राकेश हा ईश्वरीला म्हणतो, त्यामुळेच मला असं वाटतंय की जर तुमची काळजी घ्यायची असेल ना तर आपण लग्नाचा पहिला मुहूर्त शोधूया आणि लवकरात लवकर लग्न उरकून टाकूया. हे ऐकून ईश्वरीला मोठा धक्काच बसतो आणि ती म्हणते, राकेशजी लग्नाची एवढी घाई काय आहे आणि लग्नाचा मुहूर्त हे घरातील मोठेच ठरवतील, आपण नको ठरवायला. तर राकेश तिला म्हणतो, याचा अर्थ तुम्हाला माझ्याशी लवकर लग्न करायचं नाहीये का? तुम्हाला लग्नाचा पहिला मुहूर्त नकोय का? तर ईश्वरी म्हणते, मला तसं नाही म्हणायचंय, पण घरातील मोठे माझे आईबाबा तुमचे मास्तर एकत्र बसतील आणि ठरवतील ना, आपण कशाला लग्नाची घाई करायची. तर राकेश म्हणतो, मला आता एकटेपणा सहन होत नाहीये, तुमच्यापासून दुरावा सहन होत नाहीये. एकदा का आपलं लग्न झालं की मी तुमची काळजी घेऊ शकेल, आपण एकत्र राहू म्हणून असं म्हणतोय. तर ईश्वरी म्हणते, पण घरातील मोठ्यांनाच हे ठरवू द्या ना. तर राकेश म्हणतो, तुमची इच्छा पूर्ण होईल, तुम्हाला लग्नाचा पहिला मुहूर्त मान्य आहे ना, मग मी तुमच्या आईबाबांशी बोलतो. असं म्हणून तो फोन कट करतो. ईश्वरीला मोठा धक्काच बसतो. तर राकेश विचार करतो, मी वकील नाहीये पण वकिलीचे किडे माझ्यात आहेत, मला जे हवंय ते समोरच्याकडून मी नक्कीच वधून घेऊ शकतो. असा विचार करून तो चांगलाच खुश होतो आणि लगेचच ईश्वरीच्या बाबांना आणखीन एक व्हिडिओ पाठवतो. आता अर्णवचा खेळ खल्लास झाला असा विचार करून तो चांगलाच खुश होतो. तर इकडे अर्णव हा ईश्वरीच्या बाबांवर चिडून म्हणतो, नालायक कोणाला म्हणाला? तर ईश्वरीचे बाबा म्हणतात, तुलाच म्हणालो, तू माझ्या अंगावर चिखल उडवला, रस्त्याने काय विमान चालवत निघाला की काय? तर अर्णव म्हणतो, जास्त बोलायची गरज नाहीये, मला एका ठिकाणी अर्जंट जायचंय, घाई आहे, तुम्ही माझा वेळ वाया घालू नका. तर ईश्वरीचे बाबा त्याच्यावर चिडून म्हणतात, तुम्ही श्रीमंत बापाची मुलं, तुम्हालाच वेळ नसतो, अर्जंट कामं असतात का? अर्णव चिडून म्हणतो, बापाचं नाव काढायचं नाही, नाहीतर वयाचा मान नाही ठेवणार. ईश्वरीचे बाबा आणि अर्णव यांच्यामध्ये चांगलंच भांडण रंगतं. ईश्वरीचे बाबा म्हणतात, हे माझं जी अवस्था करून ठेवली आहे त्याचं काय करायचं? अर्णव रागारागाने त्यांच्या हातात पैसे ठेवतो आणि म्हणतो, जा आणि कपडे ड्रायक्लीन करून आणा. तर बाबा म्हणतात, पैशांचा माज कोणाला दाखवतो, एकदा सॉरी म्हटलं की झालं का? रस्त्याने विमान चालवतो तो कू, आमच्यासारख्या लोकांची काही किंमत नाहीये का? फक्त तुमच्या गाडीवाल्यांनाच किंमत आहे का? अर्णवमध्ये आणि ईश्वरीच्या बाबांमध्ये भांडण रंगतं. ईश्वरीचे बाबा अर्णवच्या आईचे संस्कार काढतात की तुझ्या आईने त्याचे संस्कार केले का तुझ्यावर? तेव्हा अर्णव चिडून म्हणतो, माझ्या आईचं नाव काढायचं नाही, नाहीतर तुमच्या वयाचा मान मी विसरून जाईल. बाबा म्हणतात, आता आला ना तुझा खरा चेहरा समोर, आतापर्यंत हे सगळं खोटं खोटं आदर करण्याचं नाटक होतं, नालायक कुठला, यानंतर परत माझ्या समोर आला ना तर तुला सोडणार नाही, निघ इथून. अर्णवला खूप राग येतो. तो ईश्वरीच्या बाबांकडे रागारागाने पाहतो, पण काही न बोलता तेथून निघून जातो. बाबासुद्धा खूप चिडलेले असतात.
तर इकडे ईश्वरी ही आईला सांगते की राकेशजी लग्नाचा पहिला मुहूर्त काढूया असं म्हणत होते. तेव्हा बाईला सुद्धा धक्काच बसतो आणि आई म्हणते, हो खरंच त्यांचं बोलणं खूप वेगळं आहे. आधी ते किती संयमाने बोलायचे, प्रत्येक गोष्टीचा विचार करायचे, पण जेव्हापासून हे लग्न ठरलंय ना त्यांचं वागणं बदललंय. आधी सुद्धा त्यांना मास्तर आजारी होते तेव्हा साखरपुडा करायचा होता आणि आता त्यांना लग्नाची घाई लागलीये, त्यांचं वागणं मला वेगळंच वाटतंय. तर ईश्वरी म्हणते, हो मला सुद्धा त्यांचं वागणं अजीब वाटतंय, पण कदाचित त्यांचा एकटेपणा त्यांना खात असेल म्हणून त्यांना लवकर लग्न करण्याची घाई असेल. आईला सुद्धा ही गोष्ट पटते. ईश्वरीचे बाबा हे क्लाउड किचनमध्ये पोहोचतात. त्यांची अशी अवस्था पाहून नम्रताला धक्काच बसतो. नम्रता विचारते, हे कसं झालं बाबा? तर बाबा म्हणतात, होता एक माजुडा मुलगा, त्याने हे सगळं केलंय. तेव्हा नम्रता ही ओला कपडा आणायला जाते. तेवढ्यात बाबा हे राकेशचा एक मेसेज पाहतात. त्यामध्ये त्यांना राकेशने व्हिडिओ पाठवलेला असतो. फॅशन शोच्या वेळी जेव्हा ईश्वरी स्टेजवरून खाली कोसळली होती आणि ईश्वरीला अर्णवने झेललं होतं, दोघे एकमेकांच्या डोळ्यात पाहत होते. ईश्वरीच्या बाबांना आठवतं, हा तोच आपल्या अंगावर चिखल उडवणारा मुलगा आहे, याच्यामुळेच आपली एवढी बदनामी झाली की आपल्याला इंदोर सोडून जावं लागलं. या नालायकाला मी सोडणार नाही असा विचार ते करतात आणि घराकडे जायला निघतात. तर इकडे मामा हा अंजली आणि राकेशच्या रूममध्ये येतो. त्याच्या हातात एक रेकॉर्डिंग डिव्हाइस असतं. राकेशच्या सगळ्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी मामा आणि अर्णवचा हा प्लॅन असतो. मामा हे रेकॉर्डिंग डिव्हाइस कुठे ठेवायचं याचा विचार करत असतो, पण त्यांना योग्य जागा काही सापडत नाही. तेवढ्यात टेबल लॅम्पमध्ये हा रेकॉर्डिंग डिव्हाइस लपवता येईल असं त्यांना वाटतं आणि ते हा डिव्हाइस लपवून ठेवतात. परंतु त्याच वेळेस राकेश रूममध्ये येतो आणि मामांना आपल्या रूममध्ये पाहून त्याला धक्काच बसतो. तो मामा अशी हाक मारतो. मामा घाबरून मागे वळून पाहतो. राकेश विचारतो, तुम्ही येथे काय करताय? मामा त्याला खोटं सांगतो, मी येथे अंजलीच्या तब्येतीची चौकशी करायला आलो होतो. तर राकेश म्हणतो, ती झोपलेली असताना हे तुम्हाला बरं जमतं, मला तर वाटलं होतं लोकांचे फोटो काढून त्यांचे रेकॉर्ड ठेवूनच तुम्हाला जमतं की काय. तर मामा म्हणतो, चांगलं आहे ना, तो माझा छंद आहे, दुसऱ्यांची माहिती असली की आपल्याला त्यांच्यावर पकड ठेवता येते, तो माणूस आपल्या मुठीत असतो. तर राकेश म्हणतो, तुम्हाला काय वाटतं, माहिती असली की माणूस मुठीत राहतो का? असं काहीही होत नाही. तर मामा म्हणतो, तुम्ही एवढं सिरियस काय होताय, मी तर गंमत करत होतो. असं म्हणून मामा तेथून निघून जातो. राकेश विचार करतो, हा मामा काही फक्त तब्येतीची चौकशी करायला नव्हता आला, नक्कीच काहीतरी उपद्व्याप करून ठेवले असतील त्याने. असा विचार करून राकेश हा आपल्या रूममध्ये सगळीकडे शोधू लागतो की मामाने काही लपवलेलं तर नाहीये ना, पण त्याला काहीच सापडत नाही. तर इकडे अर्णव हा ईश्वरीच्या घरी पोहोचतो. आई विचारते, तुला कोणाला भेटायचंय, ईश्वरीला भेटायला आलाय का? पण ईश्वरीची तब्येत बरी नाहीये, ती झोपलेली आहे. तेवढ्यात ईश्वरी अर्णवचा आवाज ऐकते. तर इकडे राकेश हा संपूर्ण रूममध्ये शोधत असतो तेव्हा त्याला मामाने लपवलेलं रेकॉर्डिंग डिव्हाइस सापडतं आणि तो विचार करतो, या मामा भाच्याच्या जोडीला समजलंच नाहीये की मी काय चीज आहे, आणि तो या रेकॉर्डिंग डिव्हाइसबद्दल एक विचार करतो आणि खिशात ठेवतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की जेव्हा अर्णव हा ईश्वरीच्या घरी असेल त्याच वेळेस तेथे ईश्वरीचे बाबा येतील आणि या दोघांमध्ये पुन्हा एकदा वाद होणार, भांडण होणार. त्यामुळे ईश्वरी ही अर्णववर चिडून म्हणेल, बस झालं अर्णव सर, माझ्या बाबांवर ओरडायचं नाही, त्यांचा अपमान मी सहन करणार नाही, तुम्ही आत्ताच्या आत्ता येथून निघून जा, असं म्हणून ती अर्णवला आपल्या घरून जायला सांगेल. तर दुसरीकडे राकेश हा अंजलीच्या जीवाची धमकी देऊन अर्णवला ब्लॅकमेल करणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.